अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो आणि जास्तीचं न बोलता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एकदा परत दिलगिरी व्यक्त करून प्रातिनिधिक स्वरूपात हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. यानंतर जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाबुरावजी मोरे यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वर्गवासी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी, न्यायासाठी उतरलेला सर्व जनसमुदाय. मंडळी हो, आपण पाहतो की या प्रकरणाला जवळपास आज 21 दिवस त्या ठिकाणी पूर्ण होत आहे. महाराष्ट्राच्या विदर्भाचं अधिवेशन हे 16 तारखेला सुरू झालं आणि संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मारेकऱ्याला त्या ठिकाणी पकडलं गेलं पाहिजे आणि सूर्यवंशीच्या त्यांची जी हत्या झाली पाहिजे, ते हत्येखोर त्या ठिकाणी पुढे आले पाहिजे. याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र आपला न्याय त्या ठिकाणी मागतो. अधिवेशनामध्ये सुरेश धस असतील, बीडमधले जवळपास 4-5 आमदार असतील, यांनी ह्या पूर्ण घटनेचा माहिती आपल्या समोर त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या समोरच नाही तर देशाच्या समोर ठेवली. याच्या मागचे हल्लेखोर कोण आहेत, याच्या मागचे गुन्हेगार कोण आहेत, याची जवळपास पार्श्वभूमी ही त्यांनी या देशातल्या राज्यकर्ते लोकांना, मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आणि पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी संपूर्ण त्या ठिकाणी पटवून त्या ठिकाणी सांगितली. पण जवळपास देशमुख साहेब हे फक्त एका मागासवर्गीय वॉचमनवर जो अन्याय झाला, त्या पवनचक्कीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे 2 कोटीची जी खंडणी मागणं त्या ठिकाणी सुरू होती आणि ती खंडणी त्या ठिकाणी का मिळत नाही म्हणून त्या मागासवर्गीय वॉचमनला त्या ठिकाणी मारहाण झाली. त्या ठिकाणी गुंड नेऊन त्यांना मारण्यात आलं, म्हणून तो मागासवर्गीय तो कर्मचारी त्या ठिकाणचा तो देशमुख साहेबांना फोन करून आम्हाला मारण्यात आलेलं आहे, आम्हाला या ठिकाणी आमचा जीव धोक्यात आहे, तुम्ही आम्हाला वाचवा. आणि म्हणून कुठेतरी ते सरपंच म्हणून त्या ठिकाणी गेले आणि त्यांच्यावर त्यांनी राग धरला आणि त्यांनी त्यांना कशा प्रकारचा अडून त्या ठिकाणी टोल नाक्यावर मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, हे आपण त्या ठिकाणी पाहिलंय. सर्व आरोप्याचे नाव सुद्धा त्या ठिकाणी माहीत झाले, पण त्या ठिकाणी फक्त 3 आरोपी त्या ठिकाणी अटक झाले, बाकीचे त्याच्यातले 4 आरोपी अजूनही फरार आहेत. हे फरार आरोपी कुठे आहेत, काय आहेत, याच्या मागे कोण आहे, काय आहे, हे सगळ्याला त्या ठिकाणी आपल्याला माहित आहे. आजपर्यंत त्यांना फक्त पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आणि कुठेतरी राजकीय हिताच्या माध्यमातून त्यांच्यावर तो त्या ठिकाणी असलेला त्यांना ती साथ आहे आणि म्हणून त्यांना कुठेतरी त्या वाल्मिक कराड सारख्या माणसाला कुठेतरी फक्त कोर्टातून बेल मिळवण्यासाठी त्या ठिकाणी आजपर्यंत त्याला बाहेर ठेवण्यात आलेलं आहे. परंतु आज स्पष्ट झालेलं आहे, त्याच्यावर 307चा सुद्धा गुन्हा आहे आणि 302चा सुद्धा गुन्हा आहे. त्याला हायकोर्टात काय सुप्रीम कोर्टात सुद्धा जामीन त्या ठिकाणी भेटणार नाही. आणि म्हणून आज तो स्वतः आत्मसमर्पण करणार अशा बातम्या सुद्धा त्या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. त्याचा आत्मसमर्पण त्या ठिकाणी व्हायला नाही पाहिजे, त्याचा एन्काउंटर त्या ठिकाणी झाला पाहिजे, अशी संपूर्ण महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या लोकांची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. अरे इतकी निर्घृण हत्या की त्याच्या लायटरना डोळे जळत असताना पेट्रोल टाकून त्याच्या डोळ्यामध्ये लघवी करून करून त्याला त्या ठिकाणी मारलंय. त्याला त्या ठिकाणी एक एक जणांना 56 56 वेळेस त्या ठिकाणी त्याच्यावर वार केलेले आहेत. 300, 350, 325 वार त्याच्या अंगावर त्या ठिकाणी करून मारलेलं आहे. आपण ह्या गोष्टी इतिहासात त्या ठिकाणी ऐकल्या होत्या, इतिहासात त्या ठिकाणी पानावर आपण पाहतो, परंतु या इथल्या जो शिव फुले आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आहे, कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये ज्या महाराष्ट्राचं नाव घेतो आपण, अशा महाराष्ट्रात अशा ह्या दोन घटना झाल्या. मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेल की मुख्यमंत्री साहेब, आणखीन तुम्हाला काय पाहिजे? 233 आमदार तुमच्या सोबत आहेत, आणखीन तुम्हाला हे मारेकरी अटक करण्यासाठी कोणती साथ पाहिजे? आणि म्हणून लोक रस्त्यावर उतरणार आहेत. तुम्ही लवकरात लवकर या घटनेच्या आरोप्यांना पकडा. त्यांना ज्या पद्धतीने संतोष देशमुख आणि सूर्यवंशी साहेबांची ज्या पद्धतीने हत्या झाली त्या पद्धतीने जनतेसमोर आणून त्यांना मारा. हीच खऱ्या अर्थानं जनतेला न्याय तुमच्याकडून मिळाला, ही त्या ठिकाणी मागणी.
हा मोर्चा काही कोणत्या जातीचा नाही, हा मोर्चा कोणत्या काही एका समाजाचा नाही. त्या ठिकाणी परभणीची जी हत्या झालेली आहे ते दलित समाजाचे, ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे बीडमध्ये ज्यांची पासून जे हत्या झाली सरपंचाची, त्या हत्येच्या पाठीमागे सुद्धा दलित समाजाचा माणूस आहे. मला तरी असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये साहेब पहिली घटना असेल की दलित समाजावर अन्याय झालेला आहे, त्याच्या अन्यायाकरता सगळी जनता, सगळा समाज त्या ठिकाणी न्याय मागतोय. आणि म्हणून त्या ठिकाणी देशमुख साहेबांना आणि सूर्यवंशी साहेबांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा आता त्या ठिकाणी कुठंतरी एका चौकटीत राहून येणार आहे. परंतु याच्यात जर उशीर जर होत चालला तर जनता रस्त्यावर उतरून जनतेच्या हातात ही लढाई त्या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोघांनाही माझ्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रत्येक कृपया नंतरच्या प्रत्येक वक्त्यांनी पुढची मंडळी उन्हात आहे याचं भान ठेवून थोडक्यात आपले विचार व्यक्त करावे. यानंतर समता परिषदेचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ मेहत्रे यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपले विचार व्यक्त करावे.
आज अत्यंत वाईट घटनेसाठी माणुसकीला काळीमा फासणारी या राज्यामध्ये, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या या राज्यामध्ये अशी घटना घडते हे अत्यंत दुर्दैव आहे. आणि या घटनेसाठी माझ्या माय मावल्या, माझे बंधू भाऊ या ठिकाणी उपस्थित झालेले आहे.
बस तुम्ही तुमच्या तयारीला
मस्साजोग येथील सरपंच झालेला वाद मिटावा म्हणून त्या ठिकाणी काय जातात, वाद मिटवतात. वाद मिटवत असताना बोलाचाली होते आणि त्या बोलाचालीतून त्या माणसाचं अपहरण करून त्याला अशा पद्धतीनं मारलं जातं की त्याच्या शरीरावरती केसा इतकाही अंश खाली ठेवला नाही, एवढं बेदरकारपणे निर्घृणपणे त्याला मारलं जातं. हे एका माणसाचं काम असू शकत नाही, हे राक्षसी प्रवृत्तीचं काम आहे. आणि अशा राक्षसांना मला असं वाटतं त्यांना भर चौकात फाशी दिल्या गेली पाहिजे किंवा इस्लामिक देशामध्ये ज्या पद्धतीनं त्या आरोपींना मारलं जातं, खांबाला लटकून अनेक लोकांनी त्यांना दगड मारले पाहिजे आणि त्या दगडाच्या एका फटक्यामध्ये माझ्या या चिमुकल्याला न्याय देता आला पाहिजे, अशी सजा या हरामखोर लोकांना या ठिकाणी दिली पाहिजे. हा कोणा जातीचा प्रश्न नाहीये, हा कोण्या समाजाचा प्रश्न नाहीये, हा प्रश्न हा माणुसकीचा आहे. उद्या जर अशा घटना जर वाढत राहिल्या तर माणूस म्हणून आपल्याला जगायचा अधिकार राहणार नाही. या हुकुमशाही पद्धतीकडे हा देश जाईल आणि जर हा देश हुकुमशाही पद्धतीकडे जाऊ द्यायचा नसेल तर